शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी Gaurav Taywade, Kisan consultancy and soil testing private limited, Morshi. यावर्षी संत्रा मोसंबी पिकामध्ये भरपूर काही अडचणी आलेल्या आहेत. जसं फळगड झालेली आहे, अतिपावसामुळे झाडं खराब झालेली आहे, झाडं पानगड जास्त प्रमाणात झालेली आहे आणि आंब्या बहारामध्ये जर सध्याच्या परिस्थिती अशी आहे की सध्या पूर्ण जमीन ओली आहे आणि ट्रेस बसणं अशक्य झालेलं आहे. काही काही भागामध्ये ट्रेस बसलेला आहे आणि झाडाला पाणी देण्याआधीच झाडं लिकेज झालेले आहे, म्हणजे जेणेकरून पाणी देण्याआधीच ते पानं काढणं चालू केलेले आहे. त्यामुळे येणाऱ्या आंब्या बहारामध्ये थोड्या अडचणी जाणारच. तसेच यावर्षी अतिप्रमाणात पानगड जे झाली आहे त्यामुळे झाडं पूर्ण सलाटलेले आहे, झाडं खराब होत चाललेले आहे. ते त्याचे कारण नेमके काय आहे आणि आंब्या बहाराचं नियोजन कसं करावं. मोसंबीमध्ये यावर्षी फळगड जास्त प्रमाणात झालेली आहे. मोसंबीमध्ये आंब्या बहाराचं नियोजन कसं करावं, मोसंबी संत्र्यामध्ये कुठल्या कुठल्या प्रकारचे रोग येतात किंवा कुठल्या प्रकारचे नियोजन करायला पाहिजे, याकरिता आपण ऑनलाईन संत्रा मोसंबी आंबिया बहार कार्यशाळा आयोजित केलेली आहे. ही कार्यशाळा रविवार दिनांक 4 जानेवारी 2026 रोजी आयोजित केलेली आहे. या कार्यशाळेला सहभागी होण्याकरिता खाली दिलेल्या नंबरवरती नोंदणी करून आपले सीट बुक करावी. कार्यशाळेवेळी आपल्याकडे नोटबुक, पेन असणं गरजेचं आहे. आपण पूर्ण आंब्या बहारावरती सुरुवातीचे खत नियोजन, पाण्याचं नियोजन, तसेच लागणारे फवारणी, कुठल्या कुठल्या औषध वापरावं लागेल, हे सगळ्याची आपण सखोल चर्चा करणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, भेटूया रविवार दिनांक 4 जानेवारी 2026 रोजी संत्रा मोसंबी आंब्या बहार ऑनलाईन कार्यशाळेमध्ये. धन्यवाद.